श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त जयंतीला औदुंबर प्रदक्षिणेचे काय फायदे आहेत हे जाणून घेणार आहोत. महाविष्णू अवतार असलेल्या भगवान दत्तात्रेयांची जयंती
चौदा व पंधरा डिसेंबरला
साजरी केली जाणार आहे.
हिंदू कॅलेंडरनुसार मार्गशीर्ष महिन्याची पौर्णिमा शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल. तसेच रविवार पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी संपेल. तर कॅलेंडर पाहता यंदा दत्तात्रेय जयंती चौदा डिसेंबर रोजी साजरी होणार असून श्री स्वामी समर्थांच्या कॅलेंडरनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी होणार आहे. उदयतिथीनुसार पंधरा डिसेंबर रोजी दत्त जयंती साजरी करावी असे सांगितले जात आहे.
भगवान दत्तात्रेय हे त्रिदेव ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित रूप आहे. भगवान दत्तात्रेयांची पूजा केल्याने अपूर्ण काम पूर्ण होतात अशी मान्यता आहे. संतान प्राप्तीसाठी भगवान दत्तात्रेयाची पूजा करणं देखील शुभ मानलं जातं. महर्षी अत्री आणि माता सती अनुसया यांचं पुत्र भगवान दत्तात्रेय यांची पूजा केल्याने त्रिदेवांची कृपा प्राप्त होते. माता अनुसयाच्या सतीत्वाच्या परीक्षणावर प्रसन्न होऊन त्रिदेवांनी एकत्रितपणे तिचं पुत्र म्हणून जन्म घेतल्याची आख्यायिका आहे. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तात्रेयांची पूजा कशी करावी? दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी चौरंगावर शुभ्र वस्त्र टाकावे. त्यानंतर त्यावर भगवान दत्तात्रेयांचा फोटो किंवा मूर्तीची स्थापना करावी. त्यांना गंगेच्या पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करावा. यानंतर धूप, दिवा, फुल, नैवेद्य अर्पण करावे. पूजेत भगवान दत्तात्रेयांना पांढऱ्या रंगाची फुलं आणि पांढऱ्या रंगाची मिठाई अर्पण करणं शुभ मानलं जातं. या दिवशी पूजेत अवधूत गीतेचा पाठ केल्यास पितृदोषापासून मुक्ती मिळते. यानंतर मंत्राचा जप केल्यानंतर पूजेच्या शेवटी दत्तात्रेय स्तोत्राचं पठण करावे. औदुंबर प्रदक्षिणेचे काय फायदे आहेत हे जाणून घेऊया. नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास सुखकर होऊन आपलं जीवन समाधानी राहण्यास मदत होते. औदुंबराखाली एका ब्राह्मणाला जर जेवण दिल्यास तुम्हाला अनेक ब्राह्मणांना जेवण घातल्याचं फळ प्राप्त होतं. औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्तावतारी श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचा आशीर्वाद मिळतो. या झाडाचे पूजन आणि भक्तीने सर्व मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होते. या झाडाच्या नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्यप्राप्ती होते. औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतरीची पापे नष्ट होतात व इच्छित फलप्राप्ती होते. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू माऊली दत्तांनी साधना केली.
औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणतात, कारण प्रभू विष्णूंनी औदुंबराला आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. औदुंबराखाली स्वतः दत्तात्रेय श्री गुरुमूर्तींनी देखील नरसिंह मंत्राची उपासना केली होती. औदुंबर वृक्षाखाली बसून निर्मळ मनाने जप केल्याने अनंत गुणांनी त्याची फळे मिळतात. औदुंबर वृक्षातळी निर्मळ मनाने एक चित्ताने एकादशनी रुद्र केला असता अतिरुद्र केल्याचे फळ मिळते. औदुंबराच्या मंद गतीने प्रदक्षिणा केल्यावर खूप पुण्य पदरी पडतं. या झाडाच्या एक लक्ष प्रदक्षिणा केल्याने कुष्ठरोग सारखे भयंकर रोग देखील जातात. औदुंबराच्या सावलीत जपानुष्ठान केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते आणि जपांचे अनंतपटीने फळ मिळते. औदुंबराखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्याने भागीरथी नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. औदुंबराची सेवा केल्याने धन, धान्य, संपत्ती, आरोग्य व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते.
दत्त महाराजांना औदुंबराचे झाड इतके प्रिय का आहे? दत्त महाराजांची मंदिरे, त्यांचे अवतार आणि जिथे जिथे दत्त महाराजांचा उल्लेख येतो तिथे तिथे एक गोष्ट दिसते, ती म्हणजे औदुंबराचा वृक्ष. औदुंबराला ग्रामीण भाषेत उंबराचे झाड असेही म्हणतात. जिथे जिथे उंबराचे झाड असते तिथे तिथे साक्षात दत्त महाराजांचा वास असतो. पण दत्त महाराजांना औदुंबर इतका प्रिय का? पुराणात असं काय घडलं की ज्यामुळे उंबराच्या झाडाला धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे? तर त्यामागे अशी एक कथा सांगितली जाते की हिरण्यकश्यपू राजाने घोर तप करून ब्रह्मदेवांना प्रसन्न केले होते आणि त्याच्याकडून वर मागून घेतला होता की त्याला माणसाकडून किंवा प्राण्याकडून मरण येणार नाही, दिवसा किंवा रात्री मरण येणार नाही, घरात किंवा घराबाहेर मरण येणार नाही. ब्रह्मदेवांनी तथास्तु म्हणून त्याला वर दिला आणि त्यामुळे त्याला वाटू लागले की आता त्याला कुणीही मारू शकणार नाही. त्यामुळे राजाला अहंकार झाला, त्याला देवापेक्षा मोठा असल्याचा अभिमान होऊ लागला. अशा त्यासमोर कुणीही देवाचे नाव घेतलेले त्याला सहन होईना. हिरण्यकश्यपू राजाला प्रल्हाद नावाचा मुलगा होता. प्रल्हाद सतत देवाचे नाव घेत असत. प्रल्हाद सतत नारायण नारायण असा जप करत असे. वडिलांना त्याचे जप करणे सहन होत नव्हते. अनेकदा समजावून सांगितल्यावर देखील भक्त प्रल्हादाचा जप सुरूच असायचा. प्रल्हादाचा नामजप ऐकून राजाचा राग अनावर होत असे. अशात राजाने आपल्याच मुलाला शिक्षा देण्याची सक्ती केली. भक्त प्रल्हादाचा छळ केला, त्याला उंच कड्यावरून फेकले आणि उकळत्या तेलातही सोडले, पण भक्त प्रल्हादाच्या नाकालाही धक्का लागला नाही. एकदा राजाने रागात येऊन जवळच्याच खांबाला लाथ मारून म्हटले, दाखव कुठे आहे तुझा देव. तोच प्रचंड गर्जना करत नरसिंह खांबातून प्रकटले. नरसिंहाचे हे रूप म्हणजे ना मनुष्य ना प्राणी होते. माणसाचे शरीर आणि सिंहाचे डोके. उंबरठ्यावर, घरात किंवा घराबाहेर नाही, सायंकाळी म्हणजे दिवसा किंवा रात्री नाही, अशा वराच्या अटी पाळून नरसिंहाने हिरण्यकश्यपूच्या पोटात नखे रोवून पोट फाडून त्याचा नाश केला. कारण शस्त्र किंवा अस्त्राने मरण येणार नव्हते त्याला.
असा वर होता. प्रल्हादाची भक्ती पाहून नारायणाने प्रल्हादाचे रक्षण केले. ही कथा तर आपल्याला माहीतच आहे. पण यापुढे जेव्हा नरसिंह अवतारातील भगवान विष्णूंनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडले तेव्हा त्यांच्या पोटात असलेले विष भगवंतांच्या नखांना लागले. त्यामुळे भगवंतांच्या हाताची आग होऊ लागली. ती काही केल्या शांत होत नव्हती. त्यावेळी माता लक्ष्मींनी भगवंताला औदुंबराला लागणाऱ्या उमराच्या फळामध्ये नख खोसून ठेवण्यास सांगितले. हा उपायाने नरसिंह भगवंताची हाताची होणारी आग थांबली. त्यामुळे माता लक्ष्मी आणि श्री विष्णू भगवंतांचा वास या झाडाच्या मुळाशी असतो. असं सांगितलं जातं की नरसिंह भगवंत ज्या खांबातून अवतरले तिथे हे औदुंबराचे झाड उगवले. भक्त प्रल्हादाने त्या औदुंबराच्या झाडाची अफाट अशी भक्ती केली. त्या ठिकाणी बघा, त्यावेळेला स्वतः दत्तगुरू त्या ठिकाणी आले आणि भक्त प्रल्हादांना सांगितले की औदुंबराच्या झाडाखाली मी स्वतः येईल. त्या ठिकाणी सरस्वतींनी भगवान दत्तात्रेयांचा अवतार त्यांनी स्वतः या ठिकाणी तपश्चर्या केली. असंही सांगितलं जातं की दत्त महाराज एकदा अतिक्रोधित होते तेव्हा चालत ते औदुंबराच्या वृक्षाखाली आले आणि अचानक त्यांचा क्रोध शांत झाला. महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये ज्या ज्या ठिकाणी दत्तगुरू महाराजांचे मंदिरात त्या त्या ठिकाणी औदुंबराचं झाड हे निश्चित असतंच. औदुंबराच्या झाडाला येणारं फुलंही आश्चर्यचकित करणारं आहे. ज्याचं नशीब भाग्यवान असेल त्यालाच औदुंबराचे फूल दिसते. त्या फुलाचे दर्शन जर झाले तर साक्षात दत्तगुरूंची कृपा त्या व्यक्तीवर असते असे म्हटले जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांना औदुंबर इतका प्रिय का आहे आणि औदुंबर वृक्षाचे काय फायदे आहेत हे जाणून घेतलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.